नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आता आपला पार्ट असणार तीनशे बावन्नवा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसंच लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, सुलतान ऑफ जोहर कप दोन हजार पंचवीस हा कोणी जिंकलेला आहे? I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, ऑस्ट्रेलिया. तर नुकतंच ऑस्ट्रेलियाने आपल्या भारताला हरवत, कोणाला? भारताला हरवत बघा सुलतान ऑफ जोहर कप हा जिंकलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर आपला भारत हा उपविजेता ठरलेला, लक्षात ठेवायचा आहे. आणि विजेता ठरलेला आहे ऑस्ट्रेलिया. जर विचारलं प्रश्न सुलतान ऑफ जोहर कपमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले तर लक्षात ठेवायचं आहे ऑस्ट्रेलियाने सु सुवर्णपदक जिंकलं आहे. रौप्य पदक आपल्या भारताने जिंकलेलं आहे आणि कांस्य पदक हे ग्रेट ब्रिटन, लक्षात ठेवायचं आहे ग्रेट ब्रिटन या देशाने जिंकलेलं आहे कांस्य पदक. कधी कधी आयोजन विचारलं जातं तर आयोजन लक्षात ठेवायचं आहे मलेशिया या ठिकाणी आयोजन याचं करण्यात आलं होतं. आवृत्ती किती होती? तेरावी आवृत्ती होती. किती? तेरावी आवृत्ती होती. मलेशिया या ठिकाणी तिचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिली आवृत्ती ही दोन हजार अकरा साली आयोजित करण्यात आली होती किंवा दोन हजार अकरा साली आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी सुलतान ऑफ जोहर कप हा कोणी जिंकला होता तर मलेशिया, लक्षात ठेवायचं आहे. प्रथम आवृत्ती जेव्हा आयोजित करण्यात आली होती बघा तर त्यावेळी मलेशियाने ती आवृत्ती जिंकली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. भारताने आतापर्यंत किती वेळा सुलतान ऑफ जोहर कप जिंकलेला आहे? तर भारताने आतापर्यंत तीन वेळा, किती? तीन वेळा सुलतान ऑफ जोहर कप हा जिंकलेला आहे. कोणत्या वर्षी? दोन हजार तेरा, दोन हजार चौदा आणि दोन हजार बावीस या तीन वर्षी भारताने आतापर्यंत सुलतान ऑफ जोहर कप हा जिंकलेला आहे. एक प्रश्न हमखास विचारला जातो, यापैकी कुठला जर प्रश्न विचारलेला नाही, न कुठला जर प्रश्न विचारला नाही तर एक प्रश्न विचारला जातो, तो प्रश्न असा की सुलतान ऑफ जोहर कप जो काही आहे बघा तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारला जातो. तर सुलतान ऑफ जोहर कप हा हॉकी, लक्षात ठेवायचं आहे, हॉकी या खेळाशी संबंधित आहे. दुसरा प्रश्न, नीरज चोप्राला भारतीय लष्करातील कोणते पद बहाल करण्यात आलेलं आहे? एक प्रश्न, नीरज चोप्राला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर भारताचा गोल्डन बॉय, लक्षात ठेवायचं आहे गोल्डन बॉय नीरज चोप्रा. तर या नीरज चोप्राला भारतीय लष्करातील पर्याय ड लेफ्टनंट कर्नल, लेफ्टनंट कर्नल हे जे काही भारतीय लष्करातील पद आहे बघा तर हे पद नुकतंच बहाल करण्यात आलेलं आहे. बहाल करत असताना भारताचे संरक्षण मंत्री वगैरे ते सर्व त्या ठिकाणी सहभागी होते, लक्षात ठेवायचं आहे. कोणतं पद? Lieutenant colonel.
हे पद नीरज चोप्राला नुकतंच बहाल करण्यात आलेलं आहे. आता हा जो काही नीरज चोप्रा आहे बघा, तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे, हा एक I am P प्रश्न आहे जो परीक्षेमध्ये विचारला जातो. तर नीला नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, भालाफेकपटू आहे जो गोल्डन बॉय म्हणून ओळखला जातो. कोणत्या राज्याचा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर हरियाणा या राज्याशी संबंधित आहे. तीन महत्त्वाचे पुरस्कार जे परीक्षेमध्ये विचारले जातात त्यांच्या बाबतीत, एक आहे अर्जुन पुरस्कार जो दोन हजार अठरा साली प्राप्त झाला होता. त्यानंतर दोन हजार एकवीस साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार त्यांना प्राप्त झाला होता आणि दोन हजार बावीस साली पद्मश्री पुरस्कार हा त्यांना प्राप्त झाला होता. आता सध्या चर्चेतील टॉपिक असा, तर जी काही दोहा डायमंड लीग झाली बघा, दोहा डायमंड लीग, तर या दोहा डायमंड लीगने बघा लीगमध्ये नीरज चोप्राने त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांब थ्रो केला होता बघा. सर्वात लांब किती होता तर तो नव्वद पॉईंट तेवीस, लक्षात ठेवायचं आहे, नव्वद पॉईंट तेवीस थ्रोसह बघा दोहा डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राने रौप्य पदक पटकावले होते. दोन प्रश्न कव्हर केले या ठिकाणी, एक त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांब थ्रो किती तर नव्वद पॉईंट तेवीसचा, आणि कोणते पदक जिंकले दोहा डायमंड लीगमध्ये तर रौप्य पदक जिंकलेले आहे. हे झालं दोहा डायमंड लीग. ही महत्त्वाची काय आहे तर त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांब थ्रो हा या दोहा डायमंड लीगमध्ये फेकण्यात आला होता, त्यासाठी हा देखील प्रश्न I am P आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न I am P जो आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत त्याचं नाव आहे बघा नीरज चोप्रा क्लासिक. लक्षात ठेवायचं आहे, नीरज चोप्रा क्लासिक ही जी काही पहिलीच आवृत्ती असणार आहे बघा विश्व ॲथलेटिक्स भालाफेक स्पर्धे स्पर्धा जी आहे बघा, तर तिचं नाव ठेवण्यात आलेलं आहे नीरज चोप्रा क्लासिक. पहिलीच आवृत्ती आहे ज्या आवृत्तीमध्ये शहाऐंशी पॉईंट अठरा मीटरचा थ्रो फेकत बघा सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. कशात तर नीरज चोप्रा क्लासिकमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक पटकावले तर सुवर्ण पदक पटकावलेले आहे. त्यानंतर पॅरिस डायमंड लीगमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटरचा थ्रो फेकत त्यामध्ये देखील सुवर्ण पदक पटकावलेले आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती वेन्नमने कोणते पदक जिंकलेले आहे? I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क कांस्य पदक. तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती वेन्नमने कांस्य पदक जिंकलेले आहे. आता I am P माहिती या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. नानजिंग लक्षात ठेवायचं आहे, नानजिंग चीन या ठिकाणी जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धा ही नुकतंच पार पडली आणि या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये ज्योती वेन्नमने पदक जिंकत कंपाऊंड तिरंदाजी, लक्षात ठेवायचं आहे, एक प्रकार आहे बघा तिरंदाजीचा, कंपाऊंड तिरंदाजी. तर या कंपाऊंड तिरंदाजीमध्ये बघा वैयक्तिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला जर कोण ठरली आहे तर तिचं नाव आहे बघा ज्योती वेन्नम. I am P प्रश्न आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. कंपाऊंड तिरंदाजीमध्ये पदक जिंकणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे तर ती आहे बघा ज्योती वेन्नम. कोणते पदक पटकावलेले आहे तर कांस्य पदक पटकावलेलं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे कांस्य पदक. चौथा प्रश्न आहे, फिफा विश्वचषकासाठी कोणता देश हा प्रथमच पात्र ठरलेला आहे? तर फिफा विश्वचषकासाठी प्रथमच पर्याय अ कॅप वर्डे. कॅप वर्डे हा जो काही देश आहे बघा तर तो प्रथमच फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरलेला आहे. फिफा विश्वचषक हा दोन हजार सव्वीस साली आयोजित करण्यात आलेला, आयोजित करण्यात येणार आहे किंवा दोन हजार सव्वीस साली कोणत्या देशात तर कॅनडा, मेक्सिको, अमेरिका या तीन देशांमध्ये बघा दोन हजार सव्वीसचा फिफा विश्वचषक हा आयोजित करण्यात येणार आहे. आता या कॅप वर्डेने पराभव कोणाचा केलेला आहे तर एस्वाटिनी. लक्षात ठेवायचं आहे, एस्वाटिनी हा जो काही संघ आहे बघा तर याचा पराभव करत कॅप वर्डे हा फिफा विश्वचषकासाठी नुकतंच पात्र ठरलेला देश ठरला आहे. लक्षात ठेवायचं कोणत्या ठिकाणचा हा देश आहे तर पश्चिम आफ्रिकेतील देश आहे बघा, पश्चिम आफ्रिकेतील. टी ट्वेंटीमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये पात्र ठरणारा प्रय पहिला आफ्रिकन देश कोणता कमेंट करून सांगायचा आहे. काही दिवसांपूर्वीचाच प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, आठ हजार उंचीची नऊ शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक कोण ठरलेला आहे? तर आठ हजार उंचीची नऊ शिखरे सर करणारा भरत थम्मेने. लक्षात ठेवायचं आहे, भरत थम्मेने असं हा जो काही आहे बघा तर तो आठ हजार उंचीची नऊ शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, भरत थम्मिने कोणत्या राज्याचा आहे तर आंध्र प्रदेश, कुर्नूल, कुर्नूल आंध्र प्रदेश या ठिकाणचा तो असून त्याने बघा नुकतंच आठ हजार उंचीची नऊ शिखरे सर केली आहेत आणि असं करणारा तो पहिला भारतीय गिर्यारोहक ठरलेला आहे. I am P प्रश्न आहे, जगातील चौदापैकी नऊ शिखरे त्याने आतापर्यंत सर केली असून असं करणारा प्रथम भारतीय ठरलेला आहे. त्याने शेवटचा कोणता शिखर सर केला होता तर तो देखील I am P आहे, ज्याचं नाव आहे बघा त्यानेचो ओयू. त्यानेचो ओयू हे जे काही शिखर आहे बघा तर हा शिखर त्याने सर्वात शेवटी सर केला होता. याची उंची किती आहे आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मीटर. किती आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मीटर एवढी त्याची उंची आहे जो त्याने सर्वात शेवटी सर केला होता. हे जे काही त्याने चो ओयू शिखर आहे बघा तर ते जगातील सहावे सर्वात उंच शिखर आहे. कितवे? सहावे, जे नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर आहे. नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन I you C एनचे नव्वदावे राज्य कोणते बनले आहे? तर आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन I you C एनचे नव्वदावे राज्य बनले आहे पर्याय ड तवालू सरकार. हे बघा, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन I you C एनचे नव्वदावे राज्य बनलेले आहे. हा देखील I am P प्रश्न आहे. हा जो काही देश आहे बघा तवालू, तर हा देश पश्चिम मध्य प्रशांत महासागरातील एक बेट देश आहे. लक्षात ठेवायचं आहे, पश्चिम मध्य प्रशांत महासागरातील एक बेट देश आहे, ज्याचं क्षेत्रफळ सव्वीस चौरस किलोमीटर आहे. किती? सव्वीस चौरस किलोमीटर एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे. जगातील सर्वात चौथा लहान देश, जगातील सर्वात चौथा लहान देश कोणता? तर तवालू हा जगातील सर्वात लहान चौथा देश आहे. ऑस्ट्रेलिया आणि हवाईच्या मध्यभागी हा देश आहे. ऑस्ट्रेलिया आणि हवाईच्या मध्यभागी. सातवा प्रश्न आहे, Second World Summit for Social Development कोठे आयोजित केली जाणार आहे? तर Second World Summit for Social Development ही समिट पर्याय ड दोहा कतार. लक्षात ठेवायचं आहे, दोहा कतार या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन हे कोठे आयोजित करण्यात आले होते? तर आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन हे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन हे नुकतंच आयोजित करण्यात आले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती आणि इतर जे काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी ते I am P असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. पुन्हा एकदा महत्त्वाची सूचना, जो काही आपण दिवसाचा चालू होण्याचा Current Affairsचा व्हिडिओ आपण कव्हर करत असतो बघा, तर तो आता दररोज सकाळी नऊ वाजता अपलोड केला जाणार आहे. किती? सकाळी नऊ वाजता अपलोड केला जाणार आहे. टाईम फिक्स आहे बघा, रोज सकाळी नऊ वाजता जो आपला चालू घडीचा रोजचा व्हिडिओ असतो बघा, तर तो अपलोड केला जाणार आहे. त्यासाठी आपल्याला सकाळी रोज नऊ वाजता तो व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.